वलवाडी येथे प्रभाग क्रमांक 1 मधील जिल्हा क्रीडा संकुल येथे प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका सौ वंदनाताई भामरे, नगरसेवक गोपीचंद नाना पाटील, नगरसेवक रंगादादा ठाकरे, नगरसेवक नरेश नाना चौधरी, ग्रामीण तालुका अध्यक्ष रवींद्र निकम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस मुख्याध्यापक वसावे सर यासह माजी उपसरपंच गोविंद चौधरी, शांतिकमल बैसाने आदींच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. तर रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला. तर या सर्व सहभागी रक्तदात्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन, सप्रेम भेट वस्तू म्हणून पाण्याचा जार देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. तर अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर दुपारपर्यंत 100हून अधिक या ठिकाणी रक्त बाटली संकलित करण्यात आल्या होत्या.
नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे सगळ्यांचे लाडके कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर, धुळे ग्रामीण, संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आज भव्य दिवस रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या धुळे महानगरपालिका 1 नंबर प्रभाग गलवाडी शिवारात रक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने आमचे बांधव, आमचे नागरिक इथं रक्तदान देण्यासाठी आलेले आहेत आणि रक्तदान शिबिर हे चांगल्या पद्धतीने यशस्वी होत आहे. आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना संपूर्ण धुळे शहराच्या वतीने, आमच्या वलवाडी नगरीच्या वतीने, आमच्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.